त्या मातीवर खिळले ज्यांचे लाल लाल डोळे, हृदयपणे कोठावरती काय इथे घडले. जिंकायाला कोणी येता अजिंक्यही ठरते, लाख सिकंदर आक्रमकांना पुरूनही उरते. अशा या महाराष्ट्राच्या पुण्यभूमीला मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. जिच्या कुशीतून स्वराज्य उभा राहिलं ती राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. विश्वची माझे घर असं म्हणणारे संत ज्ञानेश्वर महाराज. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती शूद्र तू विश्वाचे की जगातली पहिली बिरुदावली शिवछत्रपतींना देणारे, छत्रपती शिवाजी महाराजांना देणारे जगद्गुरु तुकोबाराय. इथली मुठभर माती घेतली आणि पाण्यामध्ये सोडली तर पाण्यालाही लाल तवंग चढायला लागतो. त्या माझ्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात लढणारे ते माझे तानाजी, बाणाजी, येसाजी, कंकाजी. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एका अविद्येनं केले असं छाती ठणकावून सांगत दगड विटांचा मारा सहन करत करत शिक्षणाची ज्ञानगंगा बहुजनाच्या घरापर्यंत आणणारे शेतकऱ्यांचे महामेरू महात्मा ज्योतिबा फुले, त्यांच्या खांद्याला खांदा लावून अध्यापनाची काम करणारी माझी माय सावित्रीबाई फुले, ज्या महापुरुषांना बहिष्कृत भारत जनता मुकनायक यासारख्या वृत्तपत्रातून आपल्या बलदंड बाहूंनी अन्यायाचे साखळदंड तोडण्याचं काम केलं, गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय बंड उठणार नाही. शिका संघर्ष आणि शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा असा तुमच्या आमच्या उन्नतीचा मूलमंत्र देणारे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगात आरक्षणाचा पाया उभा करणारे आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. इथली मुठभरही माती घेतली आणि पाण्यामध्ये सोडली तर पाण्यालाही लाल तवंग चढायला लागतो. त्या माझ्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात लढणारे ते माझे तानाजी, बाणाजी, येसाजी, कंकाजी. 26/11च्या हल्ल्यात प्राणपणाने लढणारे तुकाराम ओंबळे, विजय साळसकर, संदीप उन्नीकृष्णन, हेमंत करकरे. स्वातंत्र्याच्या धगधगत्या यज्ञकुंडामध्ये आपल्या प्राणाची आहुती देऊन या देशाला स्वातंत्र्य बहाल करणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, बाबू गेनू, सुभाष बाबू. आणि काल जम्मू काश्मीरमध्ये 42 जवान शहीद झाले. या सर्व ज्ञात अज्ञात असणाऱ्या शूरवीरांना, महापुरुषांना मी बांधवांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. खरं तर सर्वसामान्य जीवनांची नोंद अथवा गणिती इतिहासाने कधी केलीच नाही, कारण ती प्रत्येक स्वार्थाच्या मंडलात गरगर फिरली, गतीनं झाली, क्षीण पावली, थांबली आणि संपली. परंतु असामान्य जीवने मात्र काळाच्या पडद्याआड जाऊ शकत नाहीत, काळ त्यांचा सुगंध घालू शकत नाही. मी मी म्हणणारे प्रलोभने त्यांना अडू शकत नाहीत, तर मायेचे पाश त्यांना तोडू शकत नाहीत. म्हणूनच की काय गौरवशाली परंपरा असलेल्या माझ्या महाराष्ट्राच्या मायभूमीला कान लावला तर माझ्या भारतवर्षाची माती गौरवास्पद करण्यासाठी आपला देह चंदनाप्रमाणे झिजवणाऱ्या अनेक महापुरुषांची नामावली ऐकू येईल. आणि त्या नामावलीमध्ये एक नाव अग्रगण्य ठिकाणी असेल, ते नाव म्हणजे पोलादी छाती असे अमुचे छत्रपती महाराष्ट्राच्या जाणत्या राजाला तुम्हा सर्वांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरात सुरुवातीलाच अभिवादन करतो.
सिरसगावच्या घाटीच्या या पुण्यभूमीमध्ये बांधवांनो, आज माझा ऊर भरून आला. माझ्या छोट्या मित्रांना इंग्लिश मधून केलेलं भाषण, सिरसगाव घाटीची माती परिवर्तनाच्या दिशेने मार्गक्रमण करते. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे त्याच्यासाठी. का करायचा शिवजयंती उत्सव बांधवांनो? मुळात या कार्यक्रमाचं आयोजन कोण्या ब्राह्मणाला, कोण्या मुसलमानाला, कोण्या मराठ्याला शिव्या देण्यासाठी नाही बांधवांनो. छत्रपती शिवरायांचा इतिहास इथल्या जनसामान्य माणसाला कळावा हा या पाठीमागच्या कार्यक्रमाच्या पाठीमागचा शुद्ध आणि प्रामाणिक हेतू आहे. प्रस्ताविकामध्ये माझ्या मित्रांना सांगितलं की आमच्या कार्यक्रमाचं हे दुसरं वर्ष आहे. मला निश्चितपणानं या गावाचा अभिमान वाटला की तुम्ही डीजे खऱ्या अर्थानं जयंती ही नाचून नाही तर वाचून साजरी करता आहात. निश्चितपणानं परिवर्तनाच्या दिशेनं माझा जालना जिल्हा मार्गक्रमण करतो याचा सुद्धा मला अभिमान आहे बांधवांनो. का करायची छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती? जगाच्या पाठीवरती एकमेव असा राजा झालाय का? अनेक राजे सांगता येतील गवळी सर. 32 सुभ्याचा मालक औरंगजेब आणि त्याच्या तुलनेमध्ये अर्धा सुभा असणारं छत्रपतींचं राज्य. या देशामध्ये औरंगजेबाची जयंती कधी साजरी करताना तुम्ही पाहिली का? जगाच्या पाठीवर अनेक राजे झालेत. नेपोलियन बोनापार्ट, हिटलर, सिकंदर, हजारो राजे सांगता येतील. पण ही सारी राजे व्यसनानं बरबटलेली होती, स्वतःच्या साम्राज्यासाठी लढत होती. पण जगाच्या पाठीवर असा एकमेव राजा आहे, अधिकारवाणीने सांगता येईल, असा एकमेव राजा आहे जो रयतेसाठी, गोरगरिबांसाठी लढत होता. म्हणून 389 वर्षानंतर सुद्धा या छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर आज इथं इतक्या भक्तिभावानं, आनंदानं, उत्साहानं साजरा करतो आहोत बांधवांनो आम्ही. का करायची या राजाची जयंती बांधवांनो? अरे आजोबाच्या पलीकडे खानदान माहित नसणारी आम्ही माणसं, खापर पंजोबांचं नाव माहित नसणारी आम्ही माणसं. इथं बसलेल्या कोणी आपल्या खापर पंजोबाचं नाव सांगा ना, 11,000 रुपये बक्षीस माझ्याकडून घेऊन जा. मग 375 वर्षापूर्वीचे छत्रपती शिवाजी महाराज आमच्या समोर का उभे राहतात? अरे 400 वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर आम्ही इतक्या भक्तिभावानं, आनंदानं, उत्साहानं आम्ही का साजरा करतो?